श्री गुरुचरित्र कथासार अध्याय विसावा. ब्राह्मणीची ब्रह्मसंबंध बाधा दूर केली. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरास गेलेले आहे असले तरी गुप्तरूपाने औदुंबर क्षेत्री राहिले असे तुम्ही म्हणालात. मग त्यांच्या अस्तित्वाची लोकांना कशी प्रचिती आली? सिद्ध म्हणाले, औदुंबर क्षेत्राचे महात्म्य खूप थोर आहे. तिथे श्री गुरु नित्य आहेत अशी दृढ श्रद्धा ठेवणाऱ्या भाविकाला त्यांच्या कृपेची अनुभूती येतेच. तत्संबंधित आजपर्यंत अनेक चमत्कार झालेले आहेत. त्यापैकी एक कथा सांगतो, ऐका. शिरोळे गावात गंगाधर नावाचे एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत होते. त्यांच्या पत्नी शांत, सुशील, पतिव्रता होत्या. त्यांना पाच पुत्र झाले, पण त्यापैकी एकही जगले नाही. मुले जगावीत म्हणून त्या दाम्पत्याने अनेक व्रतकैवल्य केले, नवस सायास केले, देवादिकांच्या आराधना केल्या, पण काहीही उपयोग झाला नाही. यामुळे ती दोघे अतिशय दुःखी असत. त्या गावात काही तपस्वी ब्राह्मण राहत होते. गंगाधर आणि त्यांच्या पत्नी यांची भेट घेतली. त्यांना आपली व्यथा सांगून मार्गदर्शन करण्यास विनंती केली. तेव्हा त्या ज्ञानसंपन्न विप्रांनी अंतर्ज्ञानाने त्यांच्या दुर्भाग्याला कोणते पूर्वकर्म कारणीभूत आहे हे जाणून घेतले. गंगाधराच्या पत्नी म्हणाल्या, पूर्वजन्मी तुम्ही शौकीन गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होते. त्यांनी वारंवार मागणी करूनही तुम्ही त्याचे द्रव्य परत केले नाही. त्यामुळे त्या धनासक्त ब्राह्मणाने निराशेने आत्महत्या केली. ते पिशाच झाले असून ते तुमचा गर्भपात घडवून आणत आहेत. ते ऐकून त्या शोकाकुळ झाल्या. त्यांनी त्याचे पाय धरले व काकुळतीने विनंती केली. म्हणाल्या, महाराज, पूर्व पापकर्मामुळे मी मातृसुख सुखाला मुकले आहे. ही वस्तुस्थिती स्पष्ट झाली आहे. पण आता मी तुम्हाला शरण आले आहे, तरी कृपा करा, मला मार्ग दाखवा. या दोषातून मुक्त होण्याचा काहीतरी उपाय सांगा. त्यावर ते द्विजवर्य म्हणाले, ब्राह्मणी, तुम्ही ब्रह्मव्रत ब्रह्मद्रव्याचा उपहार केलास, तसेच त्याच्या मृत्यूलाही कारणीभूत ठरलात. म्हणून तुम्हाला दुहेरी पातके लागलेली आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे उत्तरकार्यही करण्यात आले नाही. ते तुम्ही करा, म्हणजे त्यांना पुढे गती मिळेल. श्राद्धाच्या निमित्तानं त्यांनाच शौनक गोत्रात जन्मलेल्या एका ब्राह्मणांना शंभर रुपये दान द्या, म्हणजे ब्रह्मद्रव्य अपहाराचा दोष जाईल. तत्पूर्वी कृष्णातीरी औदुंबर क्षेत्री जा. तिथे महिनाभर राहून उपवास व्रत करा. त्या कृष्ण पंचगंगा संगमावर अनेक पवित्र तीर्थे आहेत. औदुंबराचा वृक्ष आहे. ते स्थान पावन गुरुपीठ आहे. तिथे औदुंबराची आराधना करा. तेथील पापविनाशी तीर्थ स्नान करून त्या वृक्षाला पाणी घाला. असे सात वेळा करा. श्री गुरूंच्या चरणावर जलाभिषेक करा. नंतर काम्यतीर्थ स्नान करून गुरुचरणाची नित्य भक्तिभावाने पूजा करा. अशा प्रकारे महिनाभर आराधना करा, म्हणजे श्रीपाद श्री गुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपाप्रसादाने तुमची सर्व पातके नष्ट होतील. तुम्हाला शतायुषी पूर्ण पुत्र होतील. ब्राह्मणांना शंभर रुपये दान देणे आदी गोष्ट त्यानंतर करायची आहे. हे सर्व कर्मे त्या ब्राह्मणाच्या नावाने अर्थात त्याच्याच प्रित्यर्थ करा. श्री गुरूंचे नित्यस्मरण करा. या उपायाने ब्राह्मसमाधीची बाधा टळेल, त्या योनीतून त्याची मुक्ती मिळेल आणि तुमचेही कार्य होईल. हे ऐकून ब्राह्मणी चिंतामग्न झाल्या. त्या म्हणाल्या, द्विजवर्य, मी उपवासाधिक सर्व कष्ट करीन, पण दानासाठी शंभर रुपये कुठून आणणार? आम्ही गरीब आहोत. हे म्हणाले, काळजी करू नका. श्री गुरु अतिशय कनवाळू आहेत. तुम्ही कितीही निर्मळ भावाने सेवा भक्ती करा, ते निजकृपेने तुम्हाला पापमुक्त करतील. त्यानंतर तुम्ही यथाशक्ती दान करा. हे ऐकून ब्राह्मणीने समाधान झाले. विप्राच्या उपदेशानंतर त्या औदुंबर क्षेत्री गेल्या. तिथे राहून स्नान, उपोषण, औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, श्रीगुरूची पूजा करणे याप्रमाणे व्रताचरण करू लागल्या. तिसऱ्या दिवशी रात्रसमयी त्या गाढ निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेले ते ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात आले व क्रोधाने ओरडून म्हणाले, तुम्ही माझे शंभर रुपये द्या, नाहीतर मी तुमचा जीव घेईन. तुमचा वंश वाढून देणार नाही. तुम्ही इथे येऊन जे कष्ट करत आहात त्याचा काही उपयोग होणार नाही. अशा प्रकारे धमकावल्यावर त्या त्यांना मारण्यासाठी धावले. त्यामुळे त्या घाबरल्या आणि त्यांचा मार चुकवण्यासाठी स्वप्नातच औदुंबराआड गेल्या. तिथे त्यांना श्रीगुरु दिसले. त्या त्यांच्या मागे दडल्या. श्रीगुरूंनी त्यांना अभय दिला आणि त्या ब्राह्मणाला खडसावत म्हणाले, काय हो, या अबलांना का मारत आहात? ते म्हणाले, पूर्वजन्मी यांनी माझ्या द्रव्याचा अपहार केला, त्यामुळे जीव दिला. स्वामी, तुम्हीच सर्वश्रेष्ठ संन्यासी आहात, न्यायी आहात, म्हणून यांची बाजू घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका. ही त्यांची उर्मट भाषा ऐकून श्रीगुरु संतापले. या ब्राह्मणी माझ्या भक्त आहेत, म्हणून तुम्ही यांना त्रास दिला तर याद राखा, मी तुम्हाला शासन करेन. आता मी काय सांगतो ऐका, त्यातच तुमचे हित आहे. त्यायोगे तुम्ही पिशाच योनीतून मुक्त व्हा आणि तुम्हाला सद्गती मिळेल. या तुम्हाला यथाशक्ती जे काही द्रव्य देतील याचा स्वीकार करा आणि त्यांना सोडून द्या. हे तुम्हाला मान्य नसेल तर निघून जा. त्याचे कसे रक्षण करायचे ते मी पाहीन. तुम्ही परत आलात तर तुम्हाला मात्र धडगती नाही. हे ऐकून ते ब्राह्मण वरमले. श्रीगुरूंना वंदन करून ते म्हणाले, स्वामी, मला तुमचे दर्शन झाले. आता तुम्हीच माझा उद्धार करा. या पिशाच योनीतून मुक्त करून मला सद्गती द्या. आता तुम्ही जे सांगाल ते मी करीन. श्रीगुरु म्हणाले, या ब्राह्मणीने तुमचे उपकारार्थ केल्यावर दहाव्या दिवशी तुम्हाला सद्गती मिळेल. द्रव्यासाठी अडून बसू नका. या तुमच्या नावाने यथाशक्ती जी काही देतील त्यावर संतुष्ट व्हा. त्यांनीही ते मान्य केले. मग श्रीगुरु त्या ब्राह्मणीला म्हणाले, आता काळजी करू नका. तुम्ही जी सेवा उपासना करत आहात त्यायोगे तुमचे ब्रह्महत्येचे पातक निःशेष होईल. हा ब्रह्मसंबंध तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही. तुम्हाला पूर्वायुषी पुत्र व कन्या होतील. तुमचे कल्याण होईल.
या स्वप्न दृष्टांताने त्या ब्राह्मणीला एकदम जाग झाली. त्यांनी आजूबाजूला पाहिले, पण कोणीच दिसले नाही. स्वप्नात पाहिलेली गुरुमूर्ती त्यांच्या मनात ठसली. महिनाभराने उपवास, व्रत, औदुंबराची व गुरुचरणाची सेवा पूर्ण झाल्यावर त्यांनी श्रीगुरूच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणाच्या नावाने उत्तरकार्य व दानधर्म केला. त्यामुळे त्याचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. ब्राह्म संबंधाला मुक्ती मिळाली. अन्य दिनी रात्रसमयी श्रीगुरूंनी त्यांना स्वप्नात दर्शन दिले. दोन नारळ त्याच्या ओटीत टाकले. ते म्हणाले, आता व्रताचे उद्यापन करा. तुम्हाला विद्वान आणि शतायुषी पुत्र होतील. तुमची वंशपरंपरा अखंड राहील. त्या आज्ञेनुसार गंगाधर आणि त्यांच्या पत्नीने व्रताचे यथाविधी उद्यापन केले. त्या प्रसंगी श्रीगुरूंनी स्वतः प्रकट होऊन या उभयंतांना आशीर्वाद दिले. पुढे श्रीगुरूच्या कृपेने त्या ब्राह्मणीला जुळे मुलगे झाले. मोठ्या मुलाला व्रतबंध करून धाकट्या मुलाचे त्याच्या तिसऱ्या वर्षी चैलकर्म करण्याचा त्याचा बेत होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली. पण चौलकर्माच्या आदल्या दिवशी मध्यरात्री त्या मुलाला अचानक अनेक दुखणे झाले. धनुर्वाताने त्याच्या हातापायाला आकडी आली. तो मुलगा तीन दिवस मरणप्राय वेदना सहन करत होता. चौथ्या दिवशी सायंकाळी तो गतप्राण झाला. तेव्हा ब्राह्मणींना शोक आवरण अनावर झाला. त्यांनी मोठमोठ्याने हंबरडा फोडला आणि पुत्राचे गुण आठवून रडू लागल्या. गंगाधरांनाही रडू आवरेना. लोकांनी त्यांचे खूप सांत्वन केले. म्हणाले, विधिलिखित कोणाचेही चुकले नाही. जे नशिबात असेल तसेच घडेल. हरिहरांचेही अवतार समाप्त झाले. तिथे आपल्यासारख्या सामान्याची कथा काय? काळ बलवान आहे तेच खरे. ते ऐकून ब्राह्मणींना राहावेना. त्या म्हणाल्या, असे कसे होईल? ही माझी दोन्ही मुले औदुंबर क्षेत्री वास करणाऱ्या श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या प्रपा प्रसादाने झालेले आहेत. ती दीर्घायुष्य आणि विद्वान होतील याचा त्यांना आशीर्वाद खोटा कसा ठरेल? मी तर या पुत्रासह प्राणत्याग करणार आहे. गुरुवचनाला कमीपणा येत असेल तर विश्वास ठेवायचा तर कोणावर? त्यापेक्षा मेलेले बरे. त्या श्रीगुरूंना दोष देऊ लागल्या. म्हणाल्या, स्वामी महाराज, तुमचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्य. ते कधीही असत्य होऊ शकत नाही असा माझा विश्वास आहे. पण त्या विश्वासालाच आज तडा गेला आहे. मग तुम्हाला विश्वासघातकी का म्हणू नये? तुम्ही ध्रुवांना, बिभीषणांना वर दिला. ही गोष्ट ही खरी कशी मानू? तुम्ही माझी उपेक्षा केली, माझ्याविषयी निष्ठुर झालात. लोक किती श्रद्धेने औदुंबर क्षेत्री येतात. जप, वंदन, प्रदक्षिणा व पूजांचे तुमची सेवा करतात. त्यांनी तुमच्यावर काय भरोसा ठेवावा? भक्ताचा अंगीकार करून त्यांचा त्याग करणे हा कोणता धर्म म्हणावा? वाघाला भिवून गायीने एखाद्याला शरण जावे आणि त्यानेच तिचा घात करावा, तसेच घडले आहे. तुमची कीर्ती बुडाली. आता तुमची कोण भक्ती करेल? आणि पुत्र निधनाचे शल्य घेऊन मी तरी कशाला जगू? याचा शोक अनावर झाला होता. मुलाला प्रेताला कंटाळून त्या रात्रभर रडत होत्या. सकाळी झाली. प्रेतावर पुढील संस्कार करण्यासाठी मंडळी जमली. सर्वांनी त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, प्रारब्धाचे भोग ब्रह्मादिकांनाही चुकले नाहीत. आता स्वतःला आवरा. मुलावर अंत्यसंस्कार करू द्या. तेव्हा त्यांनी मुलाचे प्रेत आपल्या छातीशी बांधले व मोठ्याने रडत म्हणाल्या, याला जाळा, त्याच्याबरोबर मलाही जाळा. आता जगून काय करू? याचा हट्ट पाहून लोक हतबल झाले. हा काय मूर्खपणा आहे, असे म्हणून त्यांना दोष देऊ लागले. दुपार झाली, ब्राह्मणी हट्ट सोडेना. त्यामुळे लोक संभ्रमात पडले. काय करावे? त्यांना मोठा प्रश्न पडला. गावात सर्वत्र उलटसुलट चर्चा होऊ लागली. इतक्यात तिथे एक बालब्रह्मचारी आले. त्यांनी त्या ब्राह्मणीला आत्मज्ञानाचा उपदेश दिला. एवढे सांगून सिद्ध पुढे म्हणाले, नामधारक बालब्रह्मचार्याच्या रूपाने श्री गुरु नरसिंह सरस्वती तिथे प्रकट झाले होते. त्यांनी ब्राह्मणीचे सांत्वन करताना त्यांना अपूर्व बोध केला, तो मी तुम्हाला सांगतो. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.